Shaktimaan हा टीव्हीवरील लोकप्रिय शो. 90च्या दशकात या शोनं सर्वांच्या मनावर गारूड निर्माण केलं. मुलांचा सर्वात आवडता कार्यक्रम शक्तिमान फक्त दूरदर्शनवरच प्रसारित केला जात होता. दर रविवारी सगळी मुलं टीव्ही लावून बसायची. हा केवळ मुलांसाठीच नाही तर प्रत्येकांच्या बालपणीच्या गोड आठवणींचा एक भाग आहे. पण एक वेळ अशी आली की हा शो अचानक बंद झाला. आता पुन्हा शक्तिमानचा टीझर रिलीज झालाय. यामुळे आज आपण शक्तिमान विषयी मुकेश खन्ना काय म्हणाले हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. Shaktimaan बनून मुकेश खन्ना यांनी चाहत्यांची मनं जिंकली होती, यामुळेच तो सर्वाधिक लोकप्रिय ठरला. पण बऱ्याच दिवसांनी हा शो अचानक बंद झाल्यानंतर चाहते नाराज झाले होते. सर्वाधिक TRP मिळणारा हा शो अचानक बंद का झाला हे लोकांना तेव्हा समजू शकलं नाही. पण आता याचं खरं कारण समोर आलंय. खुद्द मुकेश खन्ना यांनी त्यांच्या युट्यूब चॅनलवर याचा खुलासा केलाय. शोला मिळत असलेल्या TRP मुळे दूरदर्शनचे मालक वारंवार शोच्या वेळेत बदल करत असल्याचं अभिनेत्याने सांगितलं. याशिवाय दूरदर्शनाच्या मालकाने नंतर भाड्यात भरघोस वाढ केली होती, ज्यामुळे त्यांचं मोठं नुकसान होत होतं. मुकेश खन्ना यांनी स्पष्ट केलं आहे की मी हा शो खास मुलांसाठी तयार केला होता आणि मुलांनी तो पाहावा हा एकमेव उद्देश होता. मुले शनिवारी शाळेत असतात आणि शाळेच्या आठवड्यात ते लवकर झोपतात. अशा परिस्थितीत मला असं वाटलं की रविवारी दुपारी 12 वाजता हा कार्यक्रम प्रसारित करावा, कारण त्यावेळी मुलं घरी असतात आणि आरामात शो पाहू शकतात. पूर्वी माझा शो एकाच वेळी प्रसारित व्हायचा, परंतु शोची लोकप्रियता वाढल्याने दूरदर्शनच्या मालकाने स्लॉटचं भाडं वाढवलं आणि 7 लाख रुपयांची मागणी केली. मुकेश खन्ना यांनी स्पष्ट केलं की पूर्वी ही रक्कम 3 लाख रुपये होती, परंतु लोकप्रियतेमुळे दूरदर्शनचे मालक पुन्हा पुन्हा ती रक्कम वाढवत होते. कालांतराने त्यांनी 10 लाख रुपयांची मागणी केली, जे माझ्यासाठी शक्य नव्हतं. त्यामुळे मला शो थांबवावा लागला. मुकेश खन्ना यांनी असंही सांगितलं की हा शो सुरू करण्यासाठी त्यांनी अनेक लोकांकडून कर्ज घेऊन हा शो सुरू केला होता. शक्तिमानची सुरुवात 1997 मध्ये झाली होती आणि आता 19 वर्षांनी शक्तिमानचा टीझर रिलीज झालाय. मात्र यावेळी शक्तिमानची भूमिका कोण साकारणार हे मुकेश खन्ना यांनी जाहीर केलेलं नाही.